आणि तिकडे सुद्धा बरेच असे मच्छीमार आहेत तिथे. तर तिथे सुद्धा तसेच जाळी ओढून म्हणजे जाळं टाकून ओढत आहे. तसे अशा प्रकारे इथे मासेमारी चालू आहे. तर अजून थोडंसं जवळ आले जाळी. हे बघा, सगळी आपण ओढतो आहे इकडे. भरपूर ताकद लावावी लागते आपल्याला. तर सध्या वागळे भेटलेत आपल्याला, एक ही वागळी. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश त्रिंबकर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही पाहत आहात आपले चॅनल sid Trimbakkar Vlog. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे समुद्रावर. तर तिथे आता समुद्रावर बरीच लोक लांब म्हणजे जाळ्याने मासे पकडायचं चालू आहे इकडे, म्हणजे लांब जाळी टाकतात आणि मासे पकडतात. तर बऱ्याच ठिकाणी चालू आहे. तर इकडे आपले मच्छीमार आहेत, ते दाखवतो मी तुम्हाला. बघा, इथे आपले आहेत बाळा आचरेकर, आपले मच्छीमार. हे बघा, हे ते जाळे, त्यांनी जाळी टाकलेली आहे आणि आता ते शुभम आणि आर्यन जाळी ओढत आहे. आणि तिकडे सुद्धा बरेच असे मच्छीमार आहेत तिथे. तर तिथे सुद्धा तसेच जाळी ओढून म्हणजे जाळं टाकून ओढत आहे. तसे अशा प्रकारे इथे मासेमारी चालू आहे. तर आपण बघू यांना किती मासे भेटतात ते. तर जाळी एक तास पूर्वी टाकलेली, म्हणजे सर जवळपास दहा दहा वाजता टाकलेली. तर आता बघू किती भेटतात मासे ते. तर ही पहिली फेरी आहे, पहिल्या फेरीत बघू आपण. तर अजून थोडंसं जवळ आलंय जाळी. हे बघा, सगळी आपण ओढतो आहे इकडे. आंघोळ करायचीच आहे. भरपूर ताकद लावावी लागते आपल्याला. तर थोडं मी जवळ आलं की अजून दाखवेन. सो सध्या आपण ओढण्यामध्ये बिझी आहोत. त्या वागळ्या भेटलेत आपल्याला, एक ही वागळी आणि पुढे सुद्धा आहेत वागळी, खेकडे आणि एक मासा सुद्धा आहे.
ही बघा, ही दुसरी वाघळी. इथे एक खेकडा भेटलाय आपल्याला. इथे सुद्धा एक मोठा खेकडा भेटलाय. तिथे सुद्धा एक खेकडा आहे. किंवा एक मासा भेटलाय. दोन एक पापलेट पापलेट सारखा मासा भेटलाय. तर हे बघा, हा एक मासा भेटला आपल्याला याच्यात मोठा. आणि इकडे इकडे एक सुद्धा इकडे एक सुद्धा पापलेट आहे, म्हणजे पापलेट सारखाच आहे. इकडे एक खेकडा आणि इथे सुद्धा एक मासा, बऱ्यापैकी मोठा खेकडा भेटलाय आपल्याला इकडे. हा बघा. तर अजून जाळी ओढतात आहे, तर बघू आपण पुढे काय काय भेटतं ते आपल्याला. हे बघा, इकडे सुद्धा दोन खेकडे आहेत. हे बघा, इथे सुद्धा एक खेकडा भेटलाय. इथे अजून एक खेकडा. तर एका जे एका तासाभरात आपल्याला भरपूर सारे खेकडे आणि दोन मासे भेटलेत. दोन का तीन असे मासे भेटलेत आपल्याला मोठे. तर याच्यानंतर सुद्धा ही लोक परत एकदा जाळी टाकतील आणि आणि परत एकदा तर आता काय करणार, ही जाळी पूर्ण व्यवस्थित करणार, प्रॉपर गुंडाळणार आणि परत एकदा म्हणजे ही जाळी पुन्हा एकदा आपल्याला टाकायची आहे. तर आता हे सर्व प्रॉपर असं एकदा जाळी व्यवस्थित करून मासे प्रॉपर खेकडे पूर्ण बाहेर काढून आपल्याला म्हणजे पुन्हा एकदा टाकायची आहे ही समुद्रात. तर पावसाळ्यात समुद्रावर खूप प्रकारे म्हणजे जास्त करून वाघळी भेटतात. वाघळी म्हणजे स्टिंगरे मासा जास्त भेटतो पावसाळ्यात आणि थोडंसं सांभाळावं पण लागतं पाण्यात, कारण की वाघळी मासाचा डंग असतो, काटा तो खूप असा विषारी असतो, त्यामुळे फुल खूप काळजी घ्यावी लागते अशा वेळी समुद्रावर जेव्हा आपण जातो पावसाळ्यात तेव्हा. समुद्राला पण उधाण आलंय, म्हणजे भरती चालू आहे सध्या आणि जास्त लाटा बघा वरपर्यंत येतात आहे, इथपर्यंत, इथे सुद्धा.
तर आपल्याला एका राऊंडमध्ये एवढे दोन मोठे मासे. हा कोणता मासा हो? हा लेप, लेप काय माहीत नाही गावठी भाषेत म्हणजे काय प्रॉपर म्हणतात ते. आणि हा थोडासा पापलेट सारखा आहे आणि एवढे सारे आपल्याला खेकडे भेटलेत. तर आता ही लोक पुन्हा एकदा जाळी नीट करणार आणि पुन्हा एकदा टाकणार पाण्यात. तर इथे बरेच अजून मच्छीमार आहेत, तिथे सुद्धा एक जाळी ओढतात आहे, हे बघा हे वाले. आणि इथे आपली जाळी आपण पॅक करून झालेली आहे. आता ते प्रॉपर ठेवतील एका जागी आणि दुपारनंतर पुन्हा येतील. आणि तिथे सुद्धा अजून जाळी ओढण्याचं काम चालू आहे. हे बघा इकडे तर ती लोक ओढतात आहेत तिथे जाळी. म्हणजे रविवार सुद्धा असल्यामुळे काही लोकांना सुट्टी असते कामाच्या निमित्ताने, मग ते येतात मच्छी पकडायला, असे मासेमारी करायला. तर मित्रांनो आता वाजलेत बारा, तर आता हे दुपारनंतर येतील, आता जेवायला जातील, नंतर दुपारनंतर पुन्हा एकदा जाळी टाकतील. तर असे भरपूर सारे आहेत, म्हणजे भर बरेच लोक आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथे संपवतो. तर असंच फेरफटका मारायला आलेलो समुद्रावर आणि मग आपल्याला अशी मासे पकडताना दिसले काही लोक, मग आपण पण त्यांना गेलो मदत करायला. आणि अशा प्रकारे आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, sid Trimbakkar Vlog या चॅनलला. तर आपण पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपले चॅनल sid Trimbakkar Vlog.